काम असतं सर, ते पाबळ कनेरसर रोड बाबत जरा त्यांच्या संग बोलायचं आहे आम्हाला.
पाबळ कनेरसर रोडचं कालच माझं बारबाई साहेबांशी बोलणं झालंय.
बारबाई साहेब सस्पेंड झाले हो, त्यांच्या संग काय बोलणं?
सस्पेंड नाही झाले अजून, सस्पेंड फायनल ऑर्डर झाली नाही त्यांची.
नाही झाली का बरं नाही झाली? व्हायला पाहिजे ना हो, ते चुकीचा माणूस आहे एकदम.
तर त्या विषयात असं आहे ना, आमच्या डेप्युटीशी पण बोललो, खेडच्या डेप्युटीशी, ते येतो खेड डेप्युटीच्या अंडर. त्याचं माग त्यांनी आहे ना, ते सुभाष टाकळकर म्हणून एक कॉन्ट्रॅक्टर आहे, त्यांनी त्याच्या गुडपेठ मध्ये काम केलं होतं. आता त्याला शिवेंद्र बाबा काही एस्टिमेट पाठवलं होतं, त्याचा या पोल आता शिवेंद्र बाबा सोमवार मंगळवारी देतील, ते दिलं की काम चालू आहे, पण तोपर्यंत उद्या परवा त्याचे खड्डे भरून घेतील.
नाही सर, विषय खड्ड्यांचा नाही आहे. 22ला सर त्याचे 3 कोटीच्या वर त्याला निधी पडलेला आहे आणि तो रस्ता 2-3 महिन्याचा उखडला आणि रस्ता उखडल्यामुळे त्याबाबत आम्ही तक्रार पण केल्या, ग्रामपंचायतनी केल्या, सरपंचांनी केल्या, पूरच्या केल्या, कनेरसरच्या केल्या, पाबळच्या केल्या, पण त्यांनी काय त्या रस्त्याचं चौकशी केली नाही. त्याच्यानंतर ते राधिकावाला म्हणून कोणतरी आहे, गुजरातचे कॉन्ट्रॅक्टर आहेत मारवाडी समाजाचं, ते काहीतरी डुप्लिकेट डॉक्युमेंट दिले म्हणून आता त्या दिवशी आपले आमदार आहेत ना खेड आळंदीचे, बाबाशेठ काळे यांच्या संघ पण आमचं बोलणं झालं, तर बाबाशेठने सांगितलं त्याचे डॉक्युमेंट डुप्लिकेट आहेत, त्या ठेकेदारांनी काम निकृष्ट केले, त्याच्यावर आता आम्ही कारवाई करणार आहे नाही का. PWDच्या अधिकाऱ्यांनी एका कॉन्फरन्सला घेतलं होतं, त्यांनी पण सांगितलं की हे निकृष्ट काम झालेलं आहे म्हणून आणि त्याच्यामध्ये भ्रष्टाचार झाला आणि त्याचे डॉक्युमेंट डुप्लिकेट दिले त्यांनी ई निविदेला, म्हणजे ई टेंडरला.
एक मिनिट चालू ठेवा.
ज्या व्यक्तीशी आपण बोलत आहात त्याने आपला कॉल होल्डवर ठेवला आहे. कृपया लाईनवर रहा.
आप जिस व्यक्ति से बात कर रहे हैं उसने आपकी कॉल को होल्ड पर रखा है, कृपया लाइन पर बने रहें। The person you are speaking with has put your call on hold. Please stay on the line.
ज्या व्यक्तीशी आपण बोलत आहात त्याने आपला कॉल होल्डवर ठेवला आहे. कृपया लाईनवर रहा.
आप जिस व्यक्ति से बात कर रहे हैं उसने आपकी कॉल को होल्ड पर रखा है, कृपया लाइन पर बने रहें। The person you are speaking with has put your call.
त्यांचा नंबर नाही.
हॅलो.
ज्या व्यक्तीशी आपण बोलत आहात त्याने आपला कॉल होल्डवर ठेवला आहे. कृपया लाईनवर रहा.
आप जिस व्यक्ति से बात कर रहे हैं।
हॅलो.
ते हा पत्रकार साहेब बोला.
कोण आहे?
ते आमचे पत्रकार आहेत.
बोला साहेब.
लंगे म्हणून, तर त्यांना आपल्या त्या कनेरसर ते पाबळ रस्त्याचं बोलायचंय. ते काय काय सांगतात ते बरोबर आहे का काय, ते जरा मला जरा डिटेल सांगा तुम्ही.
सर कोण आहे पण लाईनला कोण आहे?
आमचे डेप्युटी इंजिनियर शिंदे साहेब आहेत PWDचे.
शिंदे साहेब खेडचे का?
हां.
हो हो.
सर विषय असा आहे, पाबळ कनेरसरचा रोड झालाय 22ला, म्हणजे 3 कोटीच्या वर त्याला निधी खर्च झाला होता त्यावेळेस.
हो हो, 19-20मध्ये काम झालेलं आहे.
19-20ला ना नंतर झालं सर ते, त्यावेळेस मंजुरी झाली त्याची.
नाही, 19ला वर्क ऑर्डर होती. नाही, 19ची वर्क ऑर्डर आहे.
हां हां, ते काम व्हायला आहे ना 22-23 लागलं, फार 21-22 लागलं.
बरं.
तर सर ते काम झाल्यावर ते काम 2-3 महिन्याचं काम उघडायला सुरुवात झाली बरं का.
बरं.
त्यानंतर त्या रस्त्याची तक्रार केल्या ग्रामपंचायतीने दोन्ही तिन्ही पण, पाबळ कनेरसरपूरच्या.
बरं.
त्यावेळेस मी पण तक्रार केली 1.5 वर्षापूर्वी का 2 वर्षापूर्वी की या रस्त्याची परत चौकशी करण्यात यावी.
हां.
त्यावेळेस भिंगार देवेन धनराज दराडे म्हणून ते अधिकारी होते. तर त्यावेळेस सर त्याच्यावर काम, ते काम तेव्हापासून उखडलेले ना, कामच त्याला हे लावले, बोर्ड लावलाय कामाचा, त्या साईड पट्ट्या भरल्यात, अख्ख्या रस्त्याची चाळण झाली.
बरं.
त्याच्यानंतर त्याच्यावर किती 2 ते 3 वेळा खड्डे पण बुजवले. सरन्यायाधीश आले, ऐका ना सर, सरन्यायाधीश आले, सरन्यायाधीश आले त्यावेळेस सुद्धा रस्त्याची तुम्ही डागडुजी केली.
हो, खड्डे भरले होते. हो. हां.
रस्त्याची डागडुजी केल्यावर सर 2 महिन्यात परत रस्ते उखडले. म्हणजे सर मग असं कोणत्या कॉन्ट्रॅक्टरला सर तुम्ही लोक कामं देता की ते रस्ते 2-3 महिन्याच्या पुढे टिकते नाही.
बरं.
आणि 3 कोटीचं जे काम झाले ना सर, ते काम जर टिकत नाही 2-3 महिन्यात, तर तुम्ही त्या अधिकाऱ्यांना कारवाई का करत नाहीत किंवा त्या कर्मचारी त्या ठेकेदारावर का कारवाई होत नाही?
कारण
आणि बाबाजी शेठ काळेंबरोबर आमचं बोलणं झालं आमदार साहेबांच्या बरोबर, त्याची बातमी पण लागली, तुम्हाला लिंक पाठवतो मी सर.
बरं.
तर ते बाबा शेठ काळे म्हणले की त्या ठेकेदारांनी काय केले, ई टेंडरिंगला डॉक्युमेंट डुप्लिकेट दिल्यात.
बरं.
जर त्यांनी कागदपत्र जर डुप्लिकेट दिल्यात तर हे अधिकाऱ्यांच्या लक्षात नाही आलं का? त्यावेळेस असणारे मला वाटते पाटील साहेब होते त्यावेळेस आपल्या बारबाईंच्या जागेवर, मग त्यांच्या ई टेंडरिंग करताना अधिकाऱ्यांच्या लक्षात नाही आलं की डॉक्युमेंट डुप्लिकेट आहेत, यांनी समजा बँक गॅरंटी डुप्लिकेट दिली असतील, काय डुप्लिकेट, हा काम करू शकतो का, याची ऐपत आहे का, हे सगळं चेक का करण्यात आलं नाही सर?
बरोबर. हां.
याचा ना त्रास लोकांना जनतेला होतो का नाही होतो सांगा बरं तुम्ही. आणि तुम्हाला त्याचं कारण पण सांगतो सर, मला खासदार साहेबांसंग यासाठी बोलायचं होतं, PA साहेब, आमच्या पाबळमध्ये याच्यानंतर ते 6 अपघात झाले.
बरं.
6 अपघातामध्ये इतके भयानक होते, 5 जणांचा मृत्यू झाला. एक पिंपळवंडीचा पोरगा होता, तो 2 महिने कोमात राहून त्याचा पण मृत्यू झाला, 6-7 लाख रुपये खर्च केले. त्याच्यानंतर पाबळमधला एक वृद्ध माणूस, त्याला पण गाडीनं उडवलं, खड्डे चुकवता चुकवता. छोटे मोठे अपघात असे 30 झालेत. मी सांगत नाही, पाबळचे सरपंच आहेत, पूरचे सरपंच आहेत आणि कन्यासरचे सरपंच आहेत, यांच्या तुम्हाला मी बातम्या पाठवतो. त्याच्यामध्ये ते स्वतः सांगतात का 30-30 40-40 अपघात झालेले आहेत तिथं आणि 4 ते 5 जणांचा मृत्यू झालेला आहे सर. मग तुम्ही काय आता अजून किती जणांचे मृत्यू बघणार तेव्हा हा रोड होणार?
नाही नाही, आता आपण SRमध्ये आता पाठवलेलं आहे. SR programme मंजुरीसाठी पण पाठवला आहे तो रस्ता.
आणि ती मंजुरी पण यायची नाही ना सर. आता 2-3 महिन्यापूर्वीच काम, 2-3 वर्षापूर्वीच काम केले, त्याचा रस्त्यावर परत नीट टाकायचा म्हणल्यावर सरकार पण विचार करणार ना.
नाही नाही नाही, नाही नाही नाही, 22मध्ये काम झालेलं आहे, 21-22मध्ये. आता 25 चालू आहे, 3 वर्ष झालेले आहे.
3 वर्ष जरी झाले ना सर, 3 वर्षात कार्यक्रम कामात जर चाळण झाली तर तुमचं कर्तव्य आहे का नाही चौकशी करणं, मला एवढं सांगा प्लीज.
नाही, त्याची नाही, त्याची माहिती घेतो मी, करतो चौकशी, माहिती घेतो मी.
तर चौकशी करायला पाहिजे का नाही तुम्ही? बार बाई लांब आहे सर.
तर मला ऐका ना,
हां.
ऐका ना, मी डिटेल माहिती घेतो मी त्याची.
मला आहे ना एक मिनटं एक मिनटं एक मिनटं पत्रकार साहेब, मला त्याची आहे ना डिटेल द्या.
हां.
ते काम वर्क ऑर्डर कधी झाली, त्यांनी काम कधी केलं, त्यावेळेस त्याच्याकडून डिले झाल्यावर त्याला त्याचा त्याचा फाईन केला आहे का नाही, आणि
हां.
नाही नाही सर, तुम्ही ऑलरेडी सर.
त्याची एक मिनटं एक मिनटं, 21-22ला जर त्यांनी काम केलंय तर त्याचा DLP त्याच्याकडं किती दिवस होता,
हां.
3 वर्ष.
आणि ते हा, आणि DLPच्या अगोदर तो खराब झालाय.
हो, उखडला.
हे मग DLPच्या अगोदर जर खराब झाला असेल त्याची रिस्पॉन्सिबिलिटी त्याची, आणि ते कोण ठेकेदार आहे मला त्याची माहिती काढून द्या, मी सोमवारी तुम्हाला
मी ऐका ना, मी डिटेल माहिती घेतो मी.
राधिका म्हणून ठेकेदार आहे, त्याच्यावर कारवाई पण झाली, त्याने डुप्लिकेट डॉक्युमेंट दिल्यात आणि हे काम एकदम संथगतीने चालले.
भेटायला येतो.
खासदार साहेबांना मला यासाठी भेटायचे बोलायचे की ह्या ठेकेदारावर कारवाई अशी करा, त्याच्यावर तुम्ही देशद्रोहाचा गुन्हा दाखल करू शकता, शासनाचा GR आहे तसा. इतक्या जणांचे मृत्यू झालेत, अधिकारी गप्प. आता ते मिलिंद बारबाई आहेत, त्यांना 1.5 वर्षापूर्वी आम्ही तक्रारी करतो, साहेब कारवाई करा, कारवाई करा. माझ्याकडे 4 पत्रे साहेब अशी, त्यांना काही लागत नाही का दप्तर तिरंगे अंतर्गत त्यांच्यावर काय कायदे कानून आहे का नाही?
बरं.
त्यांनी काहीच कारवाई नाही केली. मग अशा अधिकाऱ्यांना खासदार
पण मग आता आपण
ऐका ना, मी
साहेबांनी
तरी
सगळे डिटेल ऐका ना.
आम्हाला असं म्हणायचं सर, अशा अधिकाऱ्यांना खासदार साहेबांनी अजिबात पाठीशी घातलं नाही पाहिजे, अशांची बदली नाही, सस्पेंड झालीच पाहिजे नाही.
हां. मी ऐका ना, 2019 पासून मी सगळी माहिती घेतो. काम मी 20-21ला झालेलं आहे, तेव्हा झालेलं आहे सगळे काय काय.
आणि सर भिंगारदिवे जरी आता
ऐका ना साहेब, ऐका ना, मी सगळी माहिती घेतो, त्यावेळेस काय काय केलेली आहे, काय कारवाई केली काय तेही पाहतो.
माझे पत्र पण बघा सर, तिथं योगेश लंगे नावाचे पत्र किती आहेत तुमच्या ऑफिसला?
ठीक आहे. बरं, पाहतो मी.
21-22 पासून एक फोटो पण पाठवलेत का रस्ता उखाडलाय.
बरं बरं.
मला ह्या ठेकेदारांनी काम चौकशी करायची सोडून मला विकत घेण्याचा प्रयत्न केला. अरे बाबा जाहिरात घे, 5 घे, 10,000 घे.
बरं.
अरे बाबा आमच्या स्थानिक रोड आहे, आम्हाला रोज जावं लागतं तिकडे, आमचे मनके गेले त्या रस्त्यामुळं.
हां. नाही, बरोबर आहे, बरोबर आहे.
हा, तुम्ही हे कसं काय करू शकता ना सर? माझे पत्र बघा आणि त्याच्यावर
पण त्याचं प्रपोजल आपण आता CSRला CRFला पाठवलंय का?
SRमध्ये पाठवलं आहे आपण.
कशाला?
SR विशेष दुरुस्तीमध्ये.
बर.
विशेष दुरुस्ती म्हणजे सर तुम्ही आमदार साहेबांसंग बोलून घ्या. आमदार साहेबांनी सांगितलं की ते डॉक्युमेंट डुप्लिकेट आहेत ठेकेदाराचे सुद्धा.
हां. नाही नाही, ते विषय डॉक्युमेंटचा ना, त्याने नॅशनल हायवेला टेंडर भरलेला आहे त्याच कॉन्ट्रॅक्टरनं, त्या बाबतीत बोलले असतील माझ्या माहितीतून.
नाही नाही, इकडे पण त्या बाबतीत बोलले का? मग त्यांनी जर तुम्हाला तुमची फसवणूक केली, तुम्ही त्याच्यावर गुन्हा का दाखल केला मग ते आत्ता?
हां, त्या बाबतीत बोलले. नाही नाही नाही, नॅशनल, ऐका ऐका ना.
अहो नाही हो, नॅशनल हायवेला कसे डुप्लिकेट गुन्हे डॉक्युमेंट सादर करतील?
अहो PS साहेब स्वतः आमदार साहेब म्हणले, हे मी नाही म्हणत आहे.
त्याच्या आयुष्यात आहे ना, ऐका ना साहेब,
नाही नाही,
अहो आता तुम्ही ते ऐका ना, ते कोणी काय म्हणू द्या, आता आम्ही पण नॅशनल हायवेची कामं बघतो, आम्हाला सगळं माहिती आहे कोण काय करतं कोण. आता ते तुम्हाला आता बाकी गोष्टी नाही मी सांगत, जाऊ द्या. आता आपल्याला आपल्या कामाशी मतलब आहे.
बरं, मी एकच माहिती घेतो चेक.
ते तो विषय तुम्हाला जे त्यांनी सांगितलं ना ते भीमाशंकर रस्त्याचं सांगितले, पण भीमाशंकर रस्त्याचा विषय वेगळा आहे आणि ते खाली वेगळा आलाय.
हो हो, भीमाशंकर.
ठीक आहे, जाऊ द्या. मी हे घेतो याची मी आहे ना, ओ सर मला तुम्ही हे जे
हो, मी काय म्हणतो, डिटेल्स घेतो त्याचे सगळे.
हो सर, डिटेल घ्या.
ऐका ना,
धनराज दराडे आणि भिंगारदेव या अधिकाऱ्यांना प्लीज कारवाई करा सर.
हा, आणि हे जे एक मिनिट
1.5 वर्ष त्यांच्यामुळे सर हा रस्ता निकृष्ट झालाय का नाही?
नाही.
ओ साहेब, जरा पत्रकार साहेब जरा एक मिनिट थांबा. आणि शिंदे सर, मला या हे जे प्रपोजल पाठवलंय ना याची मला डिटेल मी तुम्हाला ऑफिसचा मेल ID देतो, त्याच्यावर पाठवा.
हां, बोला. बरं बरं, चालेल
मी ते शिवेंद्र बाबांना लगेच आमचा त्याला कव्हरिंग लेटर देतो की याला तातडीने हे देवाची
सर कारवाई, सर कारवाई पण PA साहेब.
अहो साहेब, पहिलं आपलं काम करून घेऊ.
सर नाही नाही सर, तुम्ही याच्यानंतर काम करायचं नंतर पण निकृष्ट होऊ शकतं ना.
मला तुम्ही एक सांगा, आता पहिलं कारवाईच्या मागे लागायचं का पहिलं काम करून?
काम तर होणार आहे सर. बरं कारवाई करा किती टाइम लागतो सर? एक पत्र काढू लागतं ना, खासदार साहेबांनी एक पत्र काढलं.
मी ऐका ना साहेब, पत्र द्या ना. आता जर मी त्यांना सगळी डिटेल त्या कामाची काढायला लावली, कशाला काढायला लावली? त्याच गोष्टीसाठी काढायला लावली ना.
सर आम्हाला याच्याबद्दल खासदार साहेबांसंग बोलता येईल का?
थांबा, 19 पासून त्याची टेंडर प्रोसेस काय झाली, त्याची वर्क ऑर्डर कधी भेटली, त्याच्यानंतर त्यांनी काम स्टार्ट कधी केलं, त्यांनी त्याची फायनल कम्प्लिशन लेटर कधी नेलं आणि त्याचा DLP कधी संपतोय, ही सगळी
सगळ्या गोष्टी माहिती देतो मी तुम्हाला.
सगळं करा आता पण सर आहे ना, कामाचं एस्टिमेट तुम्ही जर चेक केलं ना तर ते रस्ता किती उखडलाय, काय त्याला डांबर किती वापरले, खडी किती वापरली, त्याचं सिलकोट केले का, साईड पट्ट्या भरले, हे तुम्ही आता पण चेक करू शकता सर.
सगळी माहिती देतील तुम्हाला.
गुणवत्ता नियंत्रण विभाग जे क्वालिटी कंट्रोल आहे ना, त्याच्याकडून तुम्ही चेक करू शकता ना की.
सगळी माहिती घेतो अगोदर मी, 19 पासून काय काय केलेलं आहे काय.
आणि सर भिंगार दिवे जरी पण आहे ना आता रिटायर्ड झाले असेल तरी पण त्याच्यावर कारवाई होऊ शकते. 2 वर्ष काही त्यांना पूर्ण झालेली नाहीत.
करू
ज्या बत्त्या इजल्या त्यांचं कशाला तुम्ही?
नाही नाही सर, कारवाई करावं सर. 5 जणांचे जीव गेले तर तुम्ही म्हणता बत्त्या विजल्या, काय तुम्हाला पटलं पाहिजे नाही.
मी म्हणतोय तुम्हाला आता त्यांना माहिती काढायला सांगितलं, त्यांना माहिती तर काढून देऊ.
हा सर, 5 जणांचे जीव गेले तर अधिकाऱ्यांवर कारवाई करा, आमची मागणी.
आपण
हा
त्याच मुद्द्यावर येतोय.
नाही सर, अहो सर तुम्हाला तो सोपा मुद्दा वाटतो, 5 जणांचे जीव गेले
नाहीये साहेब, आम्ही त्या रस्त्याने जातो येतोय.
मग जाता तुम्ही आता गेले का सर कधी परत त्या रोडनी?
मी परवा आलोय त्या रस्त्यावर.
मग तुम्हाला तो रोड चांगला वाटतो का?
मग आम्हाला माहिती आहे, म्हणून तर आम्ही तिथून केंदूर पासून तर ते पाबळ पर्यंत, ते पाबळ ते केंदूर तो मधला रस्ता करून घेतला.
मग आता पाबळ ते कन्नड सर करा.
म्हणून आम्ही करंदी ते डांबरी रस्ते केले. आम्ही तेवढ्यासाठी करतोय ना हे सगळं.
केलंच पाहिजे ना सर, करता म्हणजे काय काम आहे आपलं.
मग तेवढ्यासाठी आपण ते करतोय.
आणि सर माझा विषय
सांगतो, कनेर सर ते मध्ये केंदूरला जाणारा मधला रस्ता आहे तो खिंडीत थोडा राहिलाय, तो पण करून घेतोय आपण, त्याच्या मागे सगळ्या गोष्टी करतो साहेब आपण.
नाही नाही सर, करा हो, जीव जातात लोकांच्या. आमची कळकळीची विनंती आहे हो, दुसऱ्यांसारखं नाही आपलं. आमची विनंती खास
डिटेल द्या सगळी काढून.
हो घेतो.
पण आणि ते कुणी असू
कारवाई करा सर ते भिंगार देवन धनराज दराडेवर. तुम्ही आमची मागणी, तुमच्या पत्र देतो तुम्हाला खासदार साहेबांना. हो कारवाई करा त्यांच्याकडे.
हा ओके.
हो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.